राज्यात पुढील दोन दिवस हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मराठवाड्याच्या उत्तर भागापासून मन्नारच्या आखातापर्यंत वाऱ्याची द्रोणिका रेषा तयार झालेली आहे आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे राज्याच्या दिशेने येत आहेत. परिणामी पुढील दोन दिवस कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भात उष्णतेची लाट सदृश स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या पूर्व विदर्भात मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता असून हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला. तर आज कोणकोणत्या ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीडमध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट देखील आहे. जालना, वाशिम, अमरावती, नागपूर, गोंदियामध्ये देखील हवामान विभागानं अलर्ट दिला आहे. भंडारा, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये देखील वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तर सोमवारी काय परिस्थिती असेल पाहूयात. वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट असेल. भंडारा आणि गोंदियामध्ये देखील अलर्ट घोषित करण्यात आला आहे.
Zee चोवीस तास.